पर्यवेक्षिका या विभागाशी झालेली रिस्पॉन्स सीट आलेल्या प्रश्नांचे स्वरूप हे आपण याच्यामध्ये मराठी व्याकरण आणि सामान्य अध्ययन म्हणजे जी केचं आपण विश्लेषण घेऊ आणि गणित, बुद्धिमत्ता आणि इंग्रजी व्याकरण हे फक्त प्रश्नाचं स्वरूप कसं आलं एवढं दाखवण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून याचा फायदा येणाऱ्या काळात टी सी एसने घेतलेल्या एक्झामच्या मॉड्यूलचे आपल्याला प्रश्न कळतील आणि त्याला त्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. आता मित्रांनो, इथं आलेला आहे पॅराजंबल. प्रश्न पहिला आहे तो आलेला आहे पॅराजंबल. मी काय जास्त सांगत बसत नाही की फक्त एवढं सांगेल की पॅराजंबल. दुसरं पण आलेलं आहे मित्रांनो पॅराजंबल. आता तिसरा आलेला आहे प्रिपोजिशन. चौथा आलेला आहे सिनॉनिम्स म्हणजे समानार्थी शब्द. पाचवा आलेला आहे फिलिंग the blanks. ठीक आहे, आता मी मराठीचं माझं घेणार. आडेलतट्टू या शब्दाचा विरुद्धार्थी आशय व्यक्त करणारा शब्द कोणता म्हणते, तर त्याचं उत्तर उत्तर कोणतं आहे दोन, फक्त ब बरोबर. कोणतं? समजदार. आडेलतट्टू म्हणजे अर्काट, रगेल, आडमुठ, म्हणजे त्याचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? समजदार. खालील शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. रमेश. रमेश म्हणजे कोण? तर रमेश हे कोणाचा अवतार आहे? तर विष्णूचा अवतार आहे. खालील वाक्याचे एक केवल वाक्य कोणते? तो सायकलवरून जात होता, समोर खड्डा होता, तो पडला. अबकमध्ये म्हणजे इंग्रजीमध्ये कसं पॅराजंबल आलं तसं इथं पण सेंटेन्स रिअरेंजमेंट आलं. तो सायकलवरून जात असताना समोर खड्डा असल्याने तो पडला. पुढील शब्दाचा अर्थ खालील पर्यायातून निवडा. भावार्थ दीपिका कोणी लिहिली? ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका लिहिलेली आहे. पुढे आहे मित्रांनो, उद्या करायचे काम आजच कर या वाक्यातील उद्देश विस्तार कोणता? उद्देश विस्तार आहे मित्रांनो, तर ते आहे नंबर तीन, उद्या करायचे. पुढे आहे पश्चिम घाट हे वास्तवात पर्वत नसून, पश्चिम घाट हे वास्तवात पर्वत नसून दख्खन पठाराचा भ्रंशित कडा आहे. ओके. पुढे आहे जुलै दोन हजार चोवीस या दिवशी इस्रायली हल्ल्यात हमासचा राजकीय प्रमुख इस्माईल हनियासह खालीलपैकी कोणत्या ठिकाणी मारला मारला गेला? आता इस्माईल हनिया तो तेहरानमध्ये मारला गेला आहे, इस्माईल हनिया. आणि हमासचा जो दुसरा प्रमुख होता तो गाझापट्टीमध्येच मारला गेला, त्याला बंकरमधून बाहेर काढून मारलं. पुढे आहे, मराठी ही एक इंडो आर्य भाषा आहे जी सातवाहन काळात बोलल्या जाणाऱ्या महाराष्ट्रीयन प्राकृतापासून विकसित झाली आहे. राजा हाल यांच्याशी संबंधित गाथा सप्तशती हा काव्यसंग्रह मराठीतील सर्वात प्राचीन काव्यसंग्रह आहे. तर याच्यातील योग्य विधान दोग्य दोन दोन्ही पण आहेत. हा, भारतीय राज्यघटनेतील कोणते अनुच्छेद शोषणाविरुद्धच्या अधिकाराशी संबंधित आहे? जी के आलं तर ते आहे तेवीस आणि चोवीस. ओके. पुढे आहे, भारत खालीलपैकी कोणते वारे महाराष्ट्रातील मान्सूनमध्ये पडणाऱ्या पावसासाठी प्रामुख्याने जबाबदार असतात? तर ते आहे मित्रांनो नैऋत्येकडील मान्सून वारे, नैऋत्येकडील मान्सून वारे. खालीलपैकी कोणते भारतीय संविधानानुसार मूलभूत कर्तव्य आहे? सार्वजनिक मालमत्तेचे संरक्षण करणे हे आपलं मूलभूत कर्तव्य आहे. अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाला दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी तीन हजार एकशे त्र्याऐंशी पॉईंट चोवीस कोटीची वाढीव अर्थसंकल्पीय तरतूद प्राप्त झाली. ती दोन हजार तेवीस चोवीसमधील रुपये दोन हजार सहाशे आठ पॉईंट त्र्याण्णव कोटीच्या सुधारित अंदाजापेक्षा अधिक असणारी होती. पुढे दोन हजार तेवीसच्या आंतरराष्ट्रीय महिला दिनाची थीम काय होती? तर ती होती, महिला दिन कधी असते? आठ मार्च. डिजिटल लैंगिक समानतेसाठी नाविन्य आणि तंत्रज्ञान, डिजिटल. हा. पुढे आहे, एक अव्वल भारतीय कुस्तीपटूच्या जीवन प्रवासाचे प्रामाणिक वर्णन करणारे विटनेस हे चरित्र खालीलपैकी कोणी लिहिले? साक्षी मलिक आणि जोनाथन सेल्वाराज. हे महाराष्ट्र राज्य आणि सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर आहे. सर्वात उंच शिखर कोणतं? कळसुबाई. दुसरं साल्हेर, तिसरं महाबळेश्वर, नंतर हरिश्चंद्रगड, नंतर तोरणमाळ, नंतर बैराट आणि नंतर हनुमान. स्त्रियासाठी असणाऱ्या समुपदेशन केंद्राचे प्राथमिक लाभार्थी कोण आहेत? अत्याचाराचे बळी, विशेषतः स्त्रिया आणि मुले. आदर्श अंगणवाडी योजना खालीलपैकी काय साध्य करण्यासाठी आहे? तर गुणवत्तेमध्ये सुधारणा करून, पायाभूत सुविधा वाढवून अंगणवाड्यांचे आदर्श अंगणवाड्यात रूपांतर करणे.
पुढे आहे, खालीलपैकी कोणती सेवा I C D S योजनेअंतर्गत दिली जात नाही? तर मित्रांनो, पूरक पोषण दिली जाते, पोषण कुपोषण निर्मूलनासाठी लसीकरण दिली जात दिलं जातं. आरोग्य विभाग आणि न-, महिला बाल विकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि आरोग्य तपासणी केली जाते प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने, प्राथमिक उपकेंद्राच्या वतीने. I C D S योजनेअंतर्गत खालीलपैकी कोणता सेवा कोणती सेवा थेट कुपोषण दूर करण्यासाठी आहे? तर ती आहे वाढीचे निरीक्षक निरीक्षण आणि पोषण, म्हणजे बालकाचं वजन वाढलं का, बालकाची हालचाल वाढली का, ॲक्टिव्हनेस वाढला का हे बघण्यासाठी. बे बेटी बचाव बेटी पढाव योजनेचे घोषवाक्य काय? Save the girl child, educate the wild child, sorry, अशा पद्धतीचं आहे. ओके. सरकार खालीलपैकी भारत सरकारने दिलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार महाराष्ट्रातील एकात्मिक बालविकास सेवा योजनेचा कोणता मुख्य घटक नाही? पूरक पोषण आहे, लसीकरण आहे, आरोग्य तपासणी आहे आणि प्राथमिक शिक्षण नाही. प्राथमिक शिक्षण हे शिक्षण विभागाशी निगडीत आहे. ओके. नोकरी करणाऱ्या मातांच्या मुलासाठी राजीव गांधी राष्ट्रीय पाळणाघर योजनेअंतर्गत कोणत्या सेवा दिल्या जातात? मुलांना डे केअर सेवा दिली जाते, जे घरी दिली जाते ते. पुढे आहे बी बी पी एस योजना समाजातील वर्तणुकीतील बदलांना कशा प्रकारे प्रोत्साहन देते? तर ती आहे मित्रांनो मोठ्या प्रमाणात मध्य मोहीम आणि समुदाय संघटनाद्वारे. त्याच्यानंतर I G M C योजनेअंतर्गत पात्र महिलांना किती आर्थिक सहाय्य दिले जाते? त्याचं उत्तर आहे मित्रांनो संपूर्ण गर्भधारणा आणि स्तनपान कालावधीसाठी सहा हजार रुपये. पुढे आहे महाराष्ट्रात एकात्मिक बाल विकास सेवा योजनेद्वारे खालीलपैकी कोणती प्राथमिक सेवा प्रदान केली जात नाही? ते प्राथमिक शिक्षण, तेच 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 प्रश्न तीन तीनदा टाकलाय. महाराष्ट्र बाल आणि किशोर कल्याणाच्या का संदर्भात सामाजिक लेखापरीक्षण करण्याचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? बाल कल्याण उपक्रमाची परिणामकारकता आणि पारदर्शकतेचे मूल्यांकन करणे. पुढे आहे पोषण पंचायतीचे वर्णन बदलासाठी कोणती प्रमुख रणनीती वापरली जाते? पोषण जागरूकता मोहीम. पोषण टू पॉईंट झिरो कोणचा कोणता घटक नाही? तर आपण कोणता घटक नाही ऐवजी कोणता घटक आहे हे अभ्यासू. तर पूरक पोषण कार्यक्रम आहे, बालपोषण काळजी आणि शिक्षण आहे आणि अंगणवाडीची पायाभूत सुविधा आहे. केंद्रीय स्तरावर सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू पॉईंट झिरोच्या अंमलबजावणीवर कोणते मंत्रालय देखरेख करते? महिला व बाल विकास मंत्रालय. मिशन सक्षम अंगणवाडी आणि पोषण दोन पॉईंट झिरो योजनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार राज्य केंद्रशासित प्रदेशांनी भाड्याने चालणाऱ्या आणि पुरेशा पायाभूत सुविधा नसलेल्या अंगणवाडी केंद्राचे सहस्थान जवळच्या सरकारी प्राथमिक शाळा सोबत निश्चित करावे. म्हणजे जिथं प्राथमिक शाळा आहे त्या ठिकाणी काय करायचं, अंगणवाडी निर्माण करायची. ठीक आहे.
हे गणिताचं आहे. हम्म. खालीलपैकी कोणते संगणकाचे वैशिष्ट्य नाही? एकाग्रतेचा अभाव. संगणकाचं वैशिष्ट्य गती आहे, अचूकता आणि विश्वसनीयता आहे. खालीलपैकी कोणता संगणक मोठ्या प्रमाणात डेटा प्रोसेसिंग करतो आणि हवामान अंदाज, शस्त्रे संशोधन, ॲटॉमिक, न्यूक्लिअर आणि प्लाझ्मा भौतिकशास्त्र यासारख्या गुंतागुंतीच्या समस्याचे निराकरण करतो? ते आहे सम सुपर कम्प्युटर. त्याच्यानंतर खालील कशा संगणकाचा मेंदू म्हणतात? सी पी यूला, सेंट्रल प्रोसेसिंग युनिटला. Central processing unit C P यूमधील arithmetic logic युनिटचे प्राथमिक कार्य काय आहे? तर मित्रांनो, ते आहे गणिती आणि तार्किक ऑपरेशन करणे. पुढे आहे, संगणकात डेटा इनपुट करण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? ते आहे माऊस. पुढे आहे, Select the antonyms of the given word. ॲब्युडंटचं काय येते? सेक्युअर येते. त्याच्यानंतर आला मित्रांनो पॅसेज. त्याच्यानंतर आला पॅसेज, अँटोनिम्स आले, पॅसेजमधला अँटोनिम्स आले. ओके. दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मराठी सेशन दोन. जखड, जखडचं तरणा. ज्याचे पोट दुखते तोच ओवा खातो. म्हणीच्या समानार्थी म्हण ओळखा. म्हणजे ज्याचे जळते त्यालाच कळते. म्हणजे जिकडे घुगऱ्या तिकडे उदो उदो, म्हणजे जिकडे फायदा तिकडे उदो उदो हे नाही. ज्याचे हाती ससा तो पारधी, म्हणजे जिसकी लाठी उसकी भैंस, हे पण नाही. जेथे धूर तिथे अग्नी, म्हणजे जिथं जळालं तिथंच काहीतरी सिम्पटम दिसतात, लक्षणं दिसतात. आता हे उत्तर वाचून प्रश्नाचे उत्तर लिहायचे. भगवान गौतम बुद्धाच्या जीवनावर आलेला हा काय आहे? उतारा आहे. पुढे भारतात धननिसारण सिद्धांत मांडण्याचे श्रेय कोणाला? दादाभाई नौरोजीला. म्हणजे दादाभाई नौरोजीने भारतामध्ये पहिल्यांदा दरडोई उत्पन्न मोजलं होतं. विदर्भ विकास महामंडळाची स्थापना एकोणीसशे चौऱ्याण्णवला झाली. मायटोटिक पेशी विभाजनाच्या कोणत्या टप्प्यात तर्कू तंतूच्या मदतीने गुणसूत्र पेशीच्या मध्यरेषेकडे आणले जातात? मध्यावस्था. श्यामप्रसाद मुखर्जी रू रुर्बन मिशन मूलभूत शहर रूपा स्वरूपाच्या समजल्या जाणाऱ्या सुविधांशी तडजोड न करता समता समावेशकतेवर लक्ष केंद्रित करून ग्रामीण सामूहिक जीवनाचे सार जपणाऱ्या आणि पोषण करणाऱ्या गावाच्या समूहाचा विकास या दृष्टिकोनाचे अनुसरण करते.
रुर्बन गावाचा समूहाच्या निर्मिती केंद्रीय मंत्रिमंडळाने दोन हजार पंधरा साली मान्यता दिली आहे. अठराशे चाळीसमध्ये मुंबईत स्थापन झालेल्या परमहंस मंडळीचा उद्देश प्रामुख्याने कोणत्या सामाजिक समस्यांचा सामना करणे हा होता? तर ते होता मूर्तीपूजा आणि जातीय व्यवस्था. रेफ्रॅक्टरी रिकेट्स यासारख्या विशिष्ट वैद्यकीय स्थितीच्या उपचारासाठी खालीलपैकी कोणते आहार पूरक निर्धारित केले जाते? उत्तर आहे कोलोकॅल्सिफेरॉल. राज्यात वस्त्रोद्योग विकसित करण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र सरकारने एकात्मिक आणि शाश्वत वस्त्र उद्योग धोरण घोषित केले दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस. महाराष्ट्रात सामाजिक समतेला प्रोत्साहन देण्यासाठी आणि जातीय भेदभावाला आव्हान देण्यासाठी अठराशे त्र्याहत्तरमध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना ज्योतिराव फुले यांनी केली होती. सत्यशोधक समाजाचे ब्रीदवाक्य होते सर्वसाक्षी जगतपशी त्यास कोणासे नको मध्यस्थी. इसवी सन अकरा डिसे अकरा जानेवारी दोन एकोणीसशे अकरा रोजी सत्यशोधक समाजाची शाखा कोल्हापूर संस्थानामध्ये सुद्धा राजर्षी शाहू महाराजांच्या काळामध्ये स्थापन झाली होती. सत्यशोधक समाजाचे जे काही वृत्तपत्र होते भाला, ठीक आहे, सत्यशोधक समाजाचे कामगार नेते होते नारायण मेघाजी लोखंडे. बरेच सत्यशोधक समाजाने मोठ्या प्रमाणामध्ये समाज परिवर्तन घडवून आणलं होतं. दिल्ली सल्तनतील इका प्रणालीबद्दल खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? इका प्रणाली अंतर्गत दिल्ली सल्तनतच्या जमिनी इका नावाच्या प्रदेशात विभागल्या गेल्या आणि सुलतानाच्या सैनिकांना, अधिकाऱ्यांना आणि उच्च प्रभूंना दिल्या गेल्या. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी सरकारी e marketplace one one district one product G M चा बाजार सुरू करण्यात आला. बालन्याय कायदा एकोणीसशे शहाऐंशीचा. बालन्याय कायदा कधीचा? एकोणीसशे शहाऐंशीचा. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा फायदा प्रामुख्याने गरोदर मातेला होतो, गर्भवती मातेला होतो, ज्याला पी एम प्र पी एम के वाय म्हणतात. पाच हजार अनुदान दिलं जातं तीन टप्प्यामध्ये. अनाथाश्रम आणि धर्मदाय गृह अधिनियमन एकोणीसशे साठ अंतर्गत अनाथालये खालीलपैकी कशाशिवाय चालू शकत नाहीत? मान्यता प्राप्त प्रमाणपत्र पाहिजे. कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ कायदा दोन हजार तेरानुसार लैंगिक छळाच्या तक्रारीची चौकशी पूर्ण करण्यासाठी अंतर्गत तक्रार समितीला किती वेळ मर्यादा देण्यात आली? फक्त नव्वद दिवसाची. महाराष्ट्र सार्वजनिक सेवा हक्क नियम दोन हजार पंधरा अंतर्गत सार्वजनिक सेवाशी संबंधित तक्रारीसाठी अपिलीय अधिकारी म्हणून कोण नियुक्त केले? संबंधित विभागाने नियुक्त केलेली व्यक्ती. एकोणीसशे एकोणसाठ या वर्षीचा मुंबईत भीक मागण्याचा प्रतिबंध करण्याबाबतचा अधिनियम पोलिसांनी अधिकार देतो. भिकाऱ्यांना ताब्यात घेऊन सामाजिक एकात्मतेसाठी त्यांचे पुनर्वसन करणे. भिकाऱ्यांचा धंदा झाला आता. एका भिकाऱ्याकडं दोन कोटी रुपये काहीतरी सापडले होते. लैंगिक अपराधापासून बालकाचे संरक्षण करणारा पोक्सो दोन हजार बारा अंतर्गत बाल कोणाला समजले जाते? अठरा वर्षापेक्षा कमी वयाची व्यक्ती.
लैंगिक गुन्ह्यांना बळी पडलेल्या अठरा वर्षाखालील मुलांना पोक्सो अधिनियमानुसार वागणूक दिली जाईल. पुढे आहे, घरगुती हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण कर कायदा दोन हजार पाचनुसार पीडित व्यक्ती कोण आहे? प्रतिवादाशी घरगुती संबंधित असलेली महिला. अपराधी परिवीक्षा परिवीक्षिका अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न अंतर्गत गुन्हेगाराला जास्तीत जास्त किती कालावधीसाठी प्रोबेशनवर सोडता येते? एक पॉईंट तीन वर्ष. किशोरवयीन मुलींना कौशल्य प्रशिक्षण देण्यासाठी जबाबदार विभाग, संस्था, मंत्रालय, N C N S D C आणि राज्य कौशल्य अभियान. नव्याने नियुक्त झालेल्या, पदोन्नती झालेल्या सी डी पी ओ, पर्यवेक्षक, ए डब्ल्यू डब्ल्यू एस यांना त्यांची नियुक्ती पदोन्नतीच्या एका वर्षाच्या कालावधीत पाच आठवडे नोकरीचे प्रशिक्षण दिले जाते. खालीलपैकी कोण अर्ली चाइल्डहुड केअर अँड एज्युकेशनच्या गुलदस्त्यातील एक मध्यवर्ती भाग नाही? सामाजिक विकास आहे, भावनिक विकास आणि संस्थात्मक विकास, संज्ञानात्मक विकास आहे, साक्षरता कौशल्य नाही. पोषण अभियानाअंतर्गत जन आंदोलने लक्ष केंद्र काय आहे? पोषण जनजागृतीमध्ये समुदायाचा सहभाग. पोषण अभियानाअंतर्गत प्रत्येक अंगणवाडी केंद्राकडून महिन्यातून किती वेळा समुदाय आधारित कार्यक्रम सी बी ई आयोजित केली जातील? एक वेळा. हे पहा गणिताचं काळकाम वेग, नातेसंबंध, काळकाम वेग, नफा तोटा, पझल, प्रि प्रिंटर, एक मिनिट, एक मिनिट. प्रिंटर रिझोल्युशन संदर्भात डी पी आय संक्षिप्त शब्दाचे पूर्णरूप काय? Dots per inch. Windows pin to taskbar ऑप्शनचा उद्देश काय आहे? टास्कबारमध्ये क्लिक लॉन्च आयकॉन डॅट आर करणे. Windows Windows key plus one. Desktop आणि लॅपटॉपसाठी ऑपरेटिंग सिस्टम मोबाईल डिव्हाइससाठीच्या ऑपरेटिंग सिस्टमपेक्षा कशा प्रकारे वेगळी असते? Graphical user interface design. खालीलपैकी कोणता पोर्ट केवळ व्हिडिओसाठी वापरला जातो आणि पंधरा वर्षापासून पी सी व्हिडिओ इंटरफेस आहे? V G A. Okay, तर अशा पद्धतीची हे महिला व बाल विकास विभागाच्या संदर्भात महिला अंगणवाडी पर्यवेक्षिकेची रिस्पॉन्स शीट होती, त्याची आपण उत्तरासहित त्याचं आपण सोल्युशन पाहिलं आहे. धन्यवाद.